शांतता भंग होईल असं जे काहीशी कृती करायचं नाही जर परत कुठेत गुन्हे केले तर मी त्यांना सोडणार नाही हे लक्षात ठेवा पुढच्या पुरुषांनी स्ट्रॉंग ॲक्शन घेईन कारवाई होती मोका लागेल तडीपारी होईल एम पी ए होईल सर्वांना जेवढे बाकी राहिले सगळे माझ्या मला कामा माझ्यासमोर येऊन ते गेले पाहिजे मरायला बनवायला नको सांगून करतोय सगळ्याला सांगून तरी पार करणार आहे सगळ्यांना लक्षात घ्या ज्यांच्यावर एकशे सात झाली एकशे दहा झाली पुन्हा मी एखादा गुन्हा घडला घेणार आहे तुझं घ्या तू दुपारी どうぞ。